देवळाली कॅम्प येथे रविवारी सायंकाळी झालेल्या पावसाने शहरात काही ठिकाणी रस्त्यावर पावसाचे पाणी साचले, तर आठवडे बाजारात भाजी बाजार विस्कळीत झाला होता. त्यातच शहरातील हौसन रोड व मेन रोड वर वाहतूक कोंडी निर्माण झाल्याने नागरिकांना पायी चालणे कठीण झाले होते. तसेच लॅम रोडसह सिन्नर इगतपुरीला जोडणारा मुख्य लॅम रोड नागझिरा नाल्यावर पुलाचे काम सुरू असल्याने पर्यायी मार्ग बाजूला दिला असता त्या रस्त्यावर नाल्याचे पाणी आल्याने वाहतूक विस्कळीत झाली, तर काही वाहतूकदारांनी जोखीम पत्करत आपले वाहन वाहत्या पाण्यातून काढल्याचे दिसून आले. देवळाली कॅम्प येथील नागझिरा नाल्यावर पुलाचे काम सुरू असल्याने पर्यायी मार्गावर पावसाचे पाणी आल्याने वाहतुकीवर परिणाम होत असून दिनांक पंधरा रोजी मुसळधार पावसाने रात्री रस्त्याचा अंदाज न आल्याने एक मोठा कंटेनर फसला. नागझिरा नाल्यावर जवळपास कोणतेही बॅरिकेटिंग व पोलीस बंदोबस्त नसल्याने कंटेनर फसल्याचे बोलले जात आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.